की माय मी कसला भारी व ब्लाऊज शिवलाय आणि ती शेजारी व नाव ठेवत्या. हा बघा की व कसला सुंदर ब्लाऊज शिवलाय, असला ब्लाऊज कोणाला येईल का तर शिवायला?
का म्हणून नाव ठेवती तुम्हाला ती?
हा बघा की, आणि म्हणती फुगा आणत्या आणि ब्लाऊज म्हणती गळ्यात सळा नाही आणि ह्याच्यात सळा नाही.
तिला म्हणा तुला आहे का असला? हो का?
कसं करायचं सांगा? किती सुंदर ब्लाऊज शिवलाय बघा, असलं तिला येतं का तर?
हो बाई, छान शिवलाय की.
आणि सहा सहा महिने पैसे देत नाही अहो, काय करता?
हो, पैसे देत नाही म्हणूनच तसं करते ती बाई.
हा बघितलं तर दीडशेच रुपया देते आणि.
हो,
हा काय करता सांगा बरं असल्या शेजारणीला? हा मी तर आता तिला सरळ सांगणार आहे, टाकू वाटलं टाकू, नसलं तर राहू दे, आम्हाला भरपूर काम आहे.
काय करायचं मग आता? चालतंय, नका घेऊ मग तिचा ब्लाउजच घेऊ ना.
हा
म्हणा माझी मशीनच बिघडली म्हणायचं, घ्यायचंच नाही.
अहो मशीन बिघडायला आवाज केला की तुम्हाला सांगायचं मशीन चालू आहे म्हणते आणि शिवा म्हणते अहो.
हम्म.
हा टायमात पैसे नाही काय नाही. हा
बाई, काय करावं असल्या बायाला बाई,
अवघड झाले की नाही सांगा तुम्ही मला?
लयच अवघड आहे की बाई.
हा पदरचं देऊन तुम्हाला सांगायचं पंचायतीत न्यायचं काम आहे नाही, राब राब राबायचं आणि तुम्हाला सांगायचं पैसे टायमात नाही म्हणल्यावर काय करता सांगा?
हो, काय करता आता, आणायला लागतं ना आपल्याला बी सामान, रिलीता सुये कुठं काय काय आणावं लागतंय बाया.
हा हा बघा की.
आणि रील आणल्याशिवाय तर ब्लाऊज शिवता येते का? कलरची ब्लाऊज रील लागते की त्याला, प्रत्येक कलर आणावं लागतो ब्लाऊजला.
हा आणि तिची पोरगी येते आणि
आणि रील बी झाला एक पाच रुपयाला एक रील झाला.
पोरगी येते म्हणूनच टिप्पा मारते आणि त्याला सरळ चालते अहो मशीनला, काय सगळे धागेच अडकले होते.
हो, तिला कशाला बसू देतात वरी तुम्ही?
नवऱ्याचं लागलं माझं भांडण, नवऱ्याला सकाळ सकाळ कामावर जायचं होतं, तुम्हाला सांगायचं मशीन दुरुस्त करून आण म्हणताना मलाच नवरा चिडला.
हाय का नाही? त्यांनी कुठून पैसे घालावा अजून तुम्हाला?
लोकांच्या पुरी कशाला, लोकांच्या पुरी घेऊन कशाला येतीस आणि कशाला बसतीस गुण पुरी गोळा करून?
हम्म. घ्यायच्याच नाही त्या जवळ, उगा लांब बसवायच्या, कशाला घ्यायच्या जवळ?
अहो शेजार धर्म आहे, आपल्याला माणूस की आहे.
हो आहे, पण नाही हो, तसं गाडी आपलं धंदा आहे ना आपला, ते तिथं नसतंय हे.
हा मी बसते कपडे शिवत आणि ही जाऊन शेजारला कुचू कुचू आपल्याबद्दल काय काय बोलते.
हो का?
हा
बरं आहे की मग.
बघा की काय ही
आपल्याला गोड बोलायचं, तिकडं मागं कुचू कुचू करायचं.
खऱ्याची दुनिया आहे का सांगा तुम्ही मला?
नाही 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 नाही, खऱ्याची दुनियाच नाही.
हा मग इतक्या छान छान ब्लाऊजला नाव ठेवते. हा किती सुंदर सुंदर ब्लाऊज जम्पर शिवलेत बघा बरं मी.
हम्म. हम्म.
हा असं तुम्हाला सांगायचं कुठं असतंय का? हा
नाहीच की. छान शिवलेत बाय, छान लेस लावल्यात, बंद लावलेत, गोंडे केलेत त्याला, किती छान लेस वाटायली तिथं.
हम्म हम्म हा तुमचा स्वभाव चांगला आहे हो, मला आवडतो म्हणून तुम्ही बघा तुम्हाला कसं छान वाटतं सांगा. हा हा
हो, छान टाकले बाय, छान केलंय डिझाईन, मस्त वाटायली.
किती भारी आहेत ब्लाऊज, वाट वाटते ना छान सांगा बरं.
सिम्पलच आहे पण छान वाटायली बाय. हो, ही तर लय छान दिसायला बाय ब्लाऊज.
हा कोण सुद्धा मला तुम्हाला सांगायचं असं नाव ठेवत नाही बघा, हीच नाव ठेवते.
हो, ती पैसे देत नाही ना हो, म्हणून नाव ठेवते ती तुम्हाला.
हा काय करता सांगा? हा
हो, त्या पैसे देत नाही त्याच्यापाशीच लय असते नाटक.
हा मग
काय तर मग.
चला मग असू द्या, जाऊ का मी घरी आता माझ्या?
हा.
बा झालं.
नाही, बसा की. काय करायचंय?
नाही बाई, स्वयंपाक करायचा आहे, आवरायचंय, सात वाजून गेले ते आता.
हा.
कवर बसा तुमच्या पशी गप्पा मारत.
होय, मग चालतंय, मग मीच येते उद्या तुम्हाला गप्पा मारायला.
हो, या या उद्या मग. चला, येऊ का मग मी?
हा हा हा, चालतंय, बाय.
हो, बाय बाय.